CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उपविभागीय पोलीस अधिकारी भंडारा पथक यांची उत्कृष्ट कामगिरी. एकूण पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. भंडारा, सोळा सप्टेंबर रोजी पोलीस हवालदार साजन वाघमारे, पोलीस हवालदार सुभाष राठोड, अंमलदार वैभव काळे, अंमलदार विजय राघोर्त, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी भंडारा यांच्या पथकाने पेट्रोलिंग करीत असताना जकातदार शाळा भंडाराच्या समोरील रोडने एक इसम दुचाकी मोपेड गाडी थांबून चालविणे चालू बंद करीत असताना व त्याच्या हुलियावरून पथकाला त्याच्यावर संशय आल्याने त्याला ताब्यात घेऊन शहानिशा करण्यासाठी त्वरित पोलीस स्टेशन भंडारा येथे नेले असता त्या नवीन मोपेड गाडीबाबत माहिती घेतली असता पोलीस स्टेशन भंडारा येथे सदर वाहू गाडी चोरी गेल्याबाबत क्रमांक नऊशे दहा दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन दोन अंतर्गत भारतीय न्याय संहिता अन्वये अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. पोलीस स्टेशन भंडारा कार्यक्षेत्र अंतर्गत अज्ञात आरोपीने चोरी केली सुझुकी मोपेड वाहन क्रमांक एम एच छत्तीस ए एन बहात्तर एक्केचाळीस चा बारा तासाच्या आत आरोपी समीर सिकंदर उईके, वय बावीस वर्ष, राहणार एस एस ट्रेडर्सच्या बाजूला, खात रोड, भंडारा व मोपेड वाहनचा शोध घेऊन आरोपीकडून मोपेड वाहन एकूण पंच्याहत्तर हजार रुपयांचा माल जप्त करून आरोपीला अटक करण्यात आले. कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक, मडावी पोलीस स्टेशन भंडारा करीत आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी भंडारा डॉक्टर अशोक बागुल साहेब यांच्या मार्गदर्शनात सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी केली. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, भंडारा.